आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची. शिवसेनेचा पाया भक्कम करण्यासाठी शिवसैनिकांनी प्रत्येक गावात शाखा स्थापन करून शिवसेनेचे वातावरण निर्माण करण्याची गरज आहे. बागलाण तालुक्यात पन्नास हजार शिवसैनिकांची सभासद नोंदणी झाली पाहिजे, असं आवाहन उबाठा सेनेचे प्रम संपर्क प्रमुख जयंत दिंडे यांनी येथील लाड शाखीय वाणी मंगल कार्यालयात भगवा सप्ताहाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आयोजित मेळाव्यात केलं. कार्यक्रमास प्रमुख अतिथी म्हणून विधानसभा संपर्क प्रमुख विकास गीते, जिल्हा संघटन प्रमुख लालचंद सोनवणे, उपजिल्हा प्रमुख गजेंद्र चव्हाण, तालुका प्रमुख डॉक्टर प्रशांत सोनवणे, ज्येष्ठ नेते अरविंद सोनवणे, शहर प्रमुख रवींद्र सोनवणे, सरचिटणीस शरद शेवाळे, शहर संघटक राजनसिंह चौधरी, सहकार आघाडी प्रमुख प्रभाकर रौंदळ, अनिल सोनवणे, मुन्ना सोनवणे, युवा सेना प्रमुख चेतन पाटील, सौरभ सोनवणे, राजेंद्र चौरे उपस्थित होते. उबाठा शिवसेनेच्या वतीने भगवा सप्ताहाचं आयोजन करण्यात आलं असल्यानं त्या निमित्तानं बागलाण तालुक्यातील शिवसैनिकांचा मेळावा घेण्यात आला. यावेळी ग्रामीण तसेच शहरातील नवीन प पदाधिकाऱ्यांच्या नियुक्तीपत्राचं वाटप दिंडे यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी बोलताना दिंडे म्हणाले, पद मिळाले म्हणून स्वतःला मिरवून न घेता प्रत्येक नवनियुक्त पदाधिकाऱ्यांना कठोर परिश्रम घेऊन शिवसेना वाढवून जिल्हा परिषद, market committee, merchant bank, panchayat समिती या ठिकाणी आपल्या शिवसैनिकांना पाठविण्यासाठी प्रयत्न करावेत. आगामी विधानसभा निवडणुकीच्या तयारीसाठी प्रत्येक गावातून सभासद नोंदणी मोठ्या प्रमाणात झाली पाहिजे. ज्या पक्षानं आपला पक्ष फोडला त्याला धडा शिकविण्यासाठी शिवसैनिकांनी आतापासून तयारीला लागावे. तसेच सप्ताहाच्या शेवटच्या दिवशी गावातील मंदिरात महाआरतीचं आयोजन करून ग्रामस्थांना सहभागी करून घ्यावे, असं आवाहन दिंडे यांनी केलं. यावेळी लालचंद सोनवणे, गजेंद्र चव्हाण, डॉक्टर प्रशांत सोनवणे, रवींद्र सोनवणे, राजेंद्र चौरे यांनी मनोगत व्यक्त केलं. यावेळी एकनाथ मालजी सोनवणे, जितेंद्र सूर्यवंशी, राजेंद्र खानकरी, सुरेश पगार, सागर पगार, संदीप सोनवणे, पप्पू शेवाळे, शेखर परदेशी, मनोहर पाटील, विक्रांत पाटील, पंकज ठाकूर, संदीप अहिरे, अमोल पगार, मंगलसिंह जोहरी, संदीप वाघ, चंद्रकांत कोर, सुमित सोनवणे, मोहसिन शाह, युनुस मुल्ला, भाऊसाहेब अहिरे, निंबा मोहिते, युवराज वाघ, भाऊसाहेब नांद्रे, रवींद्र सोनवणे, तारिक शेख, दिनेश मोरे, तात्याभाऊ साळुंके, विनोद लाड, राजू पठाण, मनोज काळंबे, उमेश आहिरे, अजिंक्य वळवी, अजिंक्य दळवी, नंदकिशोर पवार, विकी गुजर, शुभम सोनवणे, देविदास सोनवणे, सुनील गायकवाड आदींसह शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन व प्रास्ताविक डॉक्टर प्रशांत सोनवणे यांनी केले. बागलाण वृत्तांतासाठी संतोष जाधव.